संततधार पावसामुळे मध्य रेल्वे कोलमडलेली आहे. कुर्ला सायन रेल्वे ट्रॅकवरती पाणीच पाणी साचलेलं आहे आणि तिकडे CST कडे जाणाऱ्या वाहतुकीवरती यामुळे आता परिणाम झालेला आहे. वैभव परब आपल्यासोबत आहेत. वैभव, नेमकी काय परिस्थिती आहे सध्या?
अमोल, ज्या पद्धतीने रात्री 2 वाजल्यापासून पाऊस सुरू आहे त्यामुळे साहजिकच आहे ते मुंबईच्या रस्त्यांवर पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे ट्रॅकवर देखील आता तीच परिस्थिती पाहायला मिळते. सायन कुर्ला दरम्यान ज्या ट्रॅकवर पाणी साचलेलं आहे त्यामुळे CST कडे जाणारी आहे ती वाहतूक पूर्णपणे कोलमडलेली पाहायला मिळते. म्हणजेच आता जे CST कडे ऑफिससाठी येणारी लोक आहेत, चाकरमानी आहेत, त्यांचे चांगलेच हाल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. दुसरीकडे मात्र ट्रेन सोडून जर बसने यायचं झालं, परंतु रस्त्यांवर देखील तीच परिस्थिती आहे. सायन असेल, BKC असेल, माहीम असेल, कॅडल रोड असेल किंवा हिंदमाताचा परिसर आहे, संपूर्ण परिसरात पाणीच पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासन देखील तिकडे पाणी साचलेलं पाहायला मिळतंय रेल्वे ट्रॅकवर, आणि दुसरीकडे रस्त्यांवर देखील पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे प्रवाशांचे आणि चाकरमान्यांचे चांगलेच हाल होताना पाहायला मिळतात. अमोल, खास करून उल्लेख करतो मी इकडे शाळेत जाणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना मोठी पायपीट करावी लागते आहे, त्यांच्याबरोबर जे पालक आहेत त्यांना देखील या पाण्यातून मार्ग काढावा लागतो आहे. मी सध्या उभा आहे हिंदमाता परिसरात आणि तिकडे देखील सकाळी शाळेत जाणाऱ्या मुलांचे फार हाल होताना आपल्याला पाहायला मिळतात. हिंदमाताला दरवर्षीच पाणी साचलं जातं असं म्हटलं जातं, परंतु याही वर्षी तीच अवस्था पाहायला मिळते. पंपिंग स्टेशन्स आहेत ते चालू करण्यात आलेले आहे, परंतु तांत्रिक बिघाडामुळे पंपिंग स्टेशन देखील सकाळी कार्य करत नव्हते. त्यामुळे BMCच्या अधिकाऱ्यांची देखील चांगलीच धावपळ झालेली आपल्याला पाहायला मिळाली. एकीकडे रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्यामुळे रेल्वे सुरू नाहीये, तर दुसरीकडे रस्त्यांवर वाहनांना देखील मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते साचल्यामुळे तोंड द्यावं लागत आहे. अमोल.
तर वैभव आपल्यासोबत होता आणि हिंदमाता परिसरामध्ये आता मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलेलं आहे, ते नेहमीच आहे. तर मुंबई शहरासह उपनगरांमध्ये मध्यरात्रीपासून जोरदार मुसळधार पाऊस सुरू आहे. मुलुंड, भांडूप, कांजूरमार्ग, पवई, घाटकोपर या परिसरामध्ये पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत. इकडे अंधेरी, वांद्रे या परिसरात सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पाऊस होतोय. रात्रीपासून सुरू असलेल्या या पावसाच्या जबरदस्त बॅटिंगनं हिंदमाता, किंग सर्कल, सायन, अंधेरी या परिसरामध्ये पाणी साचलेलं आहे. तर मुंबई शेजारी असणाऱ्या कल्याण, डोंबिवली, ठाणे, शिळफाटा आणि घणसोलीत सुद्धा मुसळधार पाऊस सुरू आहे. तर मुंबई शहरात नेहमीसारखं पाणी साचलेलंच आहे, सोबतच उपनगरांमध्ये सुद्धा जोरदार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे उपनगरांमध्ये सुद्धा वाहतुकीचा बोजवारा उडालेला आहे.